नमस्कार, मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. श्री स्वामी समर्थ. सर्वजण विचारतात कविता म्हणजे नेमकं काय, कशी काय कविता करते. आणि कवीसाठी कविता म्हटली की कल्पना जर डोक्यात आल्या तर ते सेकंदामध्ये कविता होऊन जाते आणि शब्दांची जुळवण हे त्यांना माहीत असतं. आणि कसं असतं, ज्या भावनेमध्ये तुम्ही असाल त्या भावनेमध्ये तर आपण कविता लिहितोच, पण ज्या भावनेमध्ये दुसरा व्यक्ती आहे त्याच्या जागी स्वतःला ठेवूनही भरपूरदा कविता निर्माण होत असते. तर कविता म्हणजे नेमकं काय, चार ओळीमध्ये आधी तुम्हाला सांगू इच्छिते. कविता म्हणजे शब्दाची जुगलबंदी. कविता म्हणजे शब्दाची जुगलबंदी. कविता म्हणजे पर्वणी आनंदाची. कविता म्हणजे पर्वणी आनंदाची. कविता म्हणजे तहानलेल्याची तहान. कधी कधी कविता म्हणजे तहानलेल्याची तहान. आणि कविता म्हणजे जीवनाचा सार. कविता म्हणजेच जीवनाचा सार. तर सादर करत आहे तुमच्यासमोर माझ्या दोन कविता. त्यापैकी पहिली कविता, कवितेचं नाव आहे कविता चाहूल अस्तित्वाची. कविता चाहूल अस्तित्वाची. या दोनही कविता तुम्हाला सांगणार आहे संक्षिप्त रूपामध्ये की कविता म्हणजे काय, त्याचा काय अर्थ असतो. कवितेचा अर्थ जर तसा म्हटला तर त्याचा अर्थ सांगणं हे चुकीचं आहे. प्रत्येक कवीच्या मतानुसार तो वेगवेगळा आहे. माझ्या मतानुसार काय आहे ते तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तो माझा प्रयत्न कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करून नक्कीच मला कळवा की माझी कविता तुम्हाला कशी वाटली. कविता चाहूल अस्तित्वाची. कविता चाहूल अस्तित्वाची नव्हे नुसताच कल्पनाचा खेळ. कविता चाहूल अस्तित्वाची नव्हे नुसताच कल्पनांचा खेळ. कविता शृंखला शब्दांची. कविता शृंखला शब्दांची भवसागरात आलेले उधाण कधी. भवसागरात आलेले उधाण कधी. कविता संस्कारक्षम अलंकार. कविता संस्कारक्षम अलंकार. कविते क कविता कलेचा जीव की प्राण. कविता कलेचा जीव की प्राण. कविता कामधेनू गाय. कविता कामधेनू गाय. कविता जीवनाचा सार. कविता कामधेनू गाय. कविता जीवनाचा सार. कविता भागवी वाचकाची तृष्णा. कविता भागवी वाचकाची तृष्णा. कविता असह्य गारव्यातली उष्मा. कविता असह्य गारव्यातली उष्मा. त्यानंतर दुसरी कविता आहे, कविता ऐका आणि कवितेचं नाव आहे कविता लिहिणे कवीसाठी. कविता लिहिणे कवीसाठी जणू पैज पापण्यांची. कविता लिहिणे कवीसाठी जणू पैज पापण्यांची. तिला वाचण्या वाचकासाठी तिला वाचका वाचण्या तिला वाचण्या वाचकासाठी पुरेसा निमिषाचा अवधी. तिला वाचण्या वाचकासाठी पुरेसा निमिषाचा अवधी.
कवितेला समजण्यासाठी अपुरा अवघा जन्मही, कवितेला समजण्यासाठी अपुरा अवघा जन्मही, ज्याला ती उमगली ते जीवनकलेत निपुण होती. ज्याला ती उमगली ते जीवनकलेत निपुण होती. भाव भावनाहीन मनाच्या डोही, भावनाहीन मनाच्या डोही, उरते झुरणेच आशिषासाठी. भावनाहीन मनाच्या डोही उरते झुरणेच आशिषासाठी. मन अभिमानी अज्ञानी शब्द सामर्थ्याचे शिकार होती. मन अभिमानी अज्ञानी शब्द सामर्थ्याचे शिकार होती. मानलं तर अवघड कोडं ती, नाहीतर रहस्य उल उलगडलेली. मानलं तर कोडं ती, नाहीतर रहस्य उलगडलेली. मानलं तर कवीची श्रद्धा ती, मानलं तर कवीची श्रद्धा ती, नाहीतर तृष्णा मिलनाची, नाहीतर तृष्णा मिलनाची. कविता लिहिणे कवीसाठी जणू पैज पापण्यांची, कविता लिहिणे कवीसाठी जणू पैज पापण्यांची, तिला वाचण्या वाचकासाठी पुरेसा निमिषाचा अवधी, तिला वाचण्या वाचकासाठी पुरेसा निमिषाचा अवधी. कसं असतं, कविता वाचणे महत्त्वाचं नसतं. तुम्ही एका सेकंदामध्ये, एका मिनिटामध्ये ते कविता वाचू शकता, चारोळी वाचू शकता, पण त्यामधला जो अर्थ आहे तो एका कवीलाच कळतो आणि तो कवीच त्या कवीमागचा अर्थ समजू शकतो, त्या कवितेमागचा सॉरी अर्थ समजू शकतो. तर कविता ही वाचत असताना तुम्ही मनपूर्वक वाचत चला आणि कविता नावाची जी व्यक्ती आहे तर तिलाही समजून घेत असताना थोडं मनपूर्वक समजून घेत चला. कारण कसं असतं, भरपूरदा लोकं म्हणतात की तू तर कविता करते, तर तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती की तू एवढी हार्श वागशील किंवा तू एवढी कठोर बोलशील. तर कसं असतं, कविता ही वेगवेगळ्या प्रकाराची असते, त्यामध्ये भरपूरसे प्रकार असतात. आणि कविता कसं असतं, जो व्यक्ती चांगला आहे तर तो चांगल्या मनाने जर वाचेल तर त्याला त्या कवितेमध्ये सगळं काही चांगलं दिसतं. तो जर वाईट मनाने वाचेल तर कवितेमध्ये त्याला सगळं काही वाईट दिसतं. आणि जसं कसं असतं, मानवाची जशी मनस्थिती चेंज होत असते आणि जशी परिस्थिती चेंज होत असते त्यानुसार कविताही चेंज होत असते. कारण तीही एका व्यक्तिगत व्यक्तीनेच लिहिलेली असते आणि व्यक्तीची परिस्थिती चेंज झाली की ती कविताही चेंज होते. तर कविता नेहमी प्रेमळच असेल, सोज्वळच असेल याची अपेक्षा करणंही चुकीचे आहे. कधी कधी जर कवितेला जर वाईट अनुभव आले तर ती कविता कठोरही होऊ शकते आणि कठोर शब्दामध्ये ती आपलं मत व्यक्त करते. मग त्यावेळी जे अज्ञानी लोकं आहे ते त्यातलं काही समजू शकत नाही, त्यामुळे ते शब्दांचा मारा असतो. आणि जे ज्ञानी लोकं असतात त्यांना जर ती कविता कळली तर ती त्यांच्यासाठी जीवनाची कला म्हणून ते उपयोगात आणतात. तर कवितेला कुठल्या पद्धतीने हँडल करायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे, कारण तिचा अर्थ जसा तुम्ही काढाल तसाच तिचा अर्थ निघतो. आणि आपल्या सोयीने अर्थ काढल्यापेक्षा त्या कवीच्या मन जागी जर स्वतःला राहून तुम्ही विचार केला तर तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि प्रत्येक वेळी कवी हा स्वतःच्याच भावना व्यक्त करत नसतो, तर कधी कधी तो मैत्रिणीच्या, इतरांच्या, सामाजिक परिस्थिती जे असते त्यावरही तो भरपूरदा भाष्य करतो आणि त्या शब्दांना जुळवून तो कविता तयार करत असतो. त्यामुळे प्रत्येक वेळी ती कवीवरही नेऊ नका की हे सगळं तिच्या जीवनातच घडलेलं असेल. तर कविता समजून उमजून वाचा, वाचायची असेल तर, नाहीतर कविता जर वाचायची नसेल तर कवितेचं पुस्तक ते तसंच बंद करून ठेवा आणि जे आवडीचे वाचक असतात त्यांना, ज्यांना आवड असते त्यांना ते कविता नक्कीच प्रोव्हाइड करा. तर कविता अशी असते मग. तर कवितेच्या कळा कळा वेगवेगळ्या, कवितेचे भाव वेगवेगळे आणि कवितेच्या प्रत्येक जे भावना असतात आणि कवितेच्या ज्या प्रत्येक वळण असतं ते प्रत्येक वेगवेगळं असतं. आपण त्याला कशा पद्धतीने घेतो, आपण ते कितपत समजून घेतो यावर ते सगळं डिपेंड असतं. आणि हा जो तुमचा गैरसमज आहे की कविता नेहमी प्रेमळच असायला हवी, सोजवळच असायला हवी, तर तिलाही काही मन असतं आणि त्यामुळेच ती कधी कधी कठोर बनते. तर ती का कठोर बनली त्यामागची कारणं निश्चितच जाणून घ्या आणि ती कठोर बनणार नाही किंवा त्याचे वाईट परिणाम आपल्या जीवनावर होणार नाही याचाही नक्कीच विचार करा. कारण प्रत्येक व्यक्तीच्या दोन, जशा नाण्याच्या दोन बाजू असतात तर व्यक्तीच्याही दोन भाव असतात. तर पहिला भाव जो आहे तो सहनशीलताचा असतो. जोपर्यंत सहनशीलता असतो त्यापर्यंत तोपर्यंत त्या कवितेमध्ये तुम्हाला सहनशीलतेचा भाव दिसतो आणि ज्या दिवशी तिची सहनशीलता संपली तर त्याच कवितेमध्ये तुम्हाला विरोधही दर्शवतो दर्शवलेला दिसतो. आणि तो विरोध यासाठी असतो की तिलाही तिच्या हक्कासाठी लढण्याची जाणीव असते आणि तिलाही तिच्यावर झालेल्या अन्यायाचा टाहो फोडायचा असतो, म्हणून ती कविता कठोर असते. तर या सगळ्या मागची ना कवितेची कारणं जाणून घ्या आणि कवितेचा अर्थ समजून उमजून तुम्ही समोर जा. आणि प्रत्येक कविता ती कोणतीही असो, ते पुस्तकातली कविता असो की तुमच्या भावी आयुष्यातली असो किंवा तुमच्या भूतकाळातली असो किंवा तुमच्या वर्तमानातली कविता असो, तर प्रत्येक कवितेचा ना तुम्ही व्यवस्थित नीट विचार करा आणि अशी ती का वागली किंवा तिचं वळण या दिशेला का गेलं, तर प्रत्येक कवितेबद्दल असा विचार नक्की करा आणि स्वतःला त्या जागी ठेवून बघा, तर प्रश्नाची उत्तरं मिळतील. कारण कविता ही प्रत्येक वेळी संस्कारक्षमच असते, ती कधीही संस्कार विसरून राहत नाही. कारण त्या कवितेमध्ये तुम्हाला संस्कारहीन अशी कविता कुठलीच दिसणार नाही. पण जे परखडपणा असतो तो समजून घ्या, त्याला संस्कारहीन समजू नका. तर कविता समजून उमजून वाचा आणि कविता काय असते हे नक्कीच तुम्हाला कळलं असेल. कसं वाटलं माझं मनोगत, कसं वाटलं नक्की मला कमेंट करून कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्या सर्वांना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि हा माझा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही बघितला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. श्री स्वामी समर्थ.